मी कविता लिहिली सोयाबीनचा हंगाम. आणि प्रत्येक जण या हंगामात नाही, प्रत्येक जण कामाला जाते. जरी मनाची इच्छा नसली तरी जावं लागते, काही परिस्थितीमुळे जावंच लागते. आणि त्याच्यावर मी एक कविता लिहिली आणि मी पण कामाला जातो, असं काही नाही बाबा. आला सोंगाले सोयाबीन, कंबर घ्या म्हणते कसून. आला सोंगाले सोयाबीन, कंबर घ्या म्हणते कसून. वर्षभराचा घाम काढा 15 दिवसातून. सोयाबीनच्या कामात जात नाही म्हणते मन. सोयाबीनच्या कामात जात नाही म्हणते मन. थोडी मजुरी वाढली की घरी लागत नाही मन. आला सोयाबीनचा हंगाम, आला सोयाबीनचा हंगाम, करा लागते लय काम. माय लेकराला घेऊन करते वावरात काम. शाळेला जायचं म्हणते आता, आता 8 दिवस थांब. सोयाबीनच्या हंगामात कंबर जाते कामातून, सोयाबीनच्या हंगामात कंबर जाते कामातून, म्हणून म्हणते हर एक इळा घ्या पाजवून. सोयाबीनच्या हंगामात मन पैशाशी गुंतते, पैशाशी गुंतते सोयाबीनची मजुरी पण. सोयाबीनच्या हंगामात मन पैशाशी गुंतते, कामाला गेल्यावर जीव जीवाशी झुंजते. कामाला गेल्यावर लय बेकार काम आहे. परिस्थितीने माणसाला दिले रे खूप फटके, परिस्थितीने माणसाला दिले रे खूप फटके, वावरात गेल्यावर मिळते अंगाला खूप चटके. उन्हात गेल्यावर, उन्हात गेल्यावर जीव होते रे कावूर बाऊर. उन्हात गेल्यावर जीव होते रे कावूर बाऊर. जीव धडपडतो फक्त मोठी पाहण्यासाठी तूर. जेव्हा वावरात काम करतो ना आपण, आणि जेव्हा कावूर बाऊर जीव होते, तेव्हा बस मोठी तूर कुठं आहे, किंवा त्या सावलीत जाऊ आपण, किंवा झाडं पाहू, आहे ना, असंच पाहिजे. वावरात गेल्यावर कोणी करजा मदत, वावरात गेल्यावर कोणी करजा मदत, राहिली मागे जर पात, घेजा सर्वजण दोन हात. जर मागं पाय राहिली पात तर दोन हात घ्या, कारण लय गमते माणसाले, लयच गमते माणसाले. मागं राहिले सर्व पुढे गेले, दोन हात जरी घेतलं ना, खूप गमते. तेव्हा मिळेल जीवाला थोडा मदतीचा हात, तेव्हा मिळेल जीवाला थोडा मदतीचा हात, घुसा लागते आता सोयाबीनच्या सीझनात. शेवटचं कडवं. दरवर्षी ठरवतो मी जात नाही हंगामात, दरवर्षी ठरवतो मी जात नाही हंगामात, पण काय करू गरिबी धाडतेच सोयाबीनात. घ्या हाती विळा करू हंगाम साजरा, घ्या हाती विळा करू हंगाम साजरा, तेव्हाच भेटेल आपल्याला खायला दिवाळी दसरा, तेव्हाच भेटेल आपल्याला खायला दिवाळी दसरा.